I am ADII आणि welcome to my full vlog. तर गाईज, आज आहे संकट चतुर्थी, म्हणजे की आपल्या गणपती बाप्पाची चतुर्थी आहे. म्हणजे जन्मदिनम काय का माहित नाही मला ते. तर चतुर्थी आहे आज. तर इथं आहे आमचं देवघर, इथं उलटा दिसत असं. आणि हे केलं रेडी, एवढं एवढं एवढंच आहे, पूजेचं सामान आहे. तर दीदी आज पूजा करणार आहे, तर मला तिचा सिनेमॅटिक व्हिडिओ बनायचा आहे. त्याच्या पहिले मला फरशी पुसायची आहे, मम्मीचं एक इम्पॉर्टंट काम करायचं आहे. तसं तर मी सगळेच इम्पॉर्टंट काम करते मम्मीचे. 5 मिनिटाचं काम होतं फरशी पुसणं, तर ते काम झालं फायनली. आणि या पंख्याची स्पीड बघा गाईस, एवढी स्लो आहे ना बस. याचं हे ना, याची स्पीड रिमोट वर वाढते. रिमोट आहे याचं. ते असते पहिले, तर पहिलीच्या जमान्यामध्ये असं गोल गोल फिरायचं तर त्याच्यानं स्पीड वाढत होती. आता याला जे आहे रिमोट आहे, त्याच्यानं स्पीड वाढते. तर ते रिमोट आहे बाबाच्या कपाटामध्ये. सो आम्हाला आता सॅक्रिफाईस करावं लागते, एवढ्याशाच हवेवर जगावं लागते, एवढ्याशाच फॅनच्या हवेनं जगावं लागते. दम यायला, दम यायला गाईज, बोल बोल. तर गाईज, थांबा पहिले तर कॅमेरामॅन चालू बोला. हे टी शर्ट आहे साहेब. गाईज, म्हणजे ना तुम्ही म्हणत असाल, हे जे टी शर्ट आहे ना, कसं आहे बघा, एकदम ब्युटिफुल. हे घेतलं होतं मी झुडिओ, माझ्या फ्रेंडनं गिफ्ट दिलं मला, झुडिओ मधून घेतलं होतं मी. तर मी याला फर्स्ट टाइम घातला आज. पहिले तुम्ही बघलं नसेल टी शर्ट माझ्या अंगावर, ते फर्स्ट टाइम घातलं मी आज. आणि मी ॲज युजल वजिराबादमधून शॉपिंग करते, तुम्हाला माहीतच आहे. आणि तिथले कपडे मी आता फाटोस्तर, म्हणजे असं खड्डा असतो ना, खड्डा पडोस्तर घालते. आणि हे कपडे झुडिओ मधून आणले, आज फर्स्ट टाइम घातला बघा. बघले का? काय म्हणते त्याला, काहीतरी म्हणते आता. ते जाऊ दे. आता दीदी आली. हा, दीदी आली आता. आता सिनेमॅटिक आम्हाला शूट करायचं आहे, तर तुम्ही जे मी काय शूट करते ते बघा फक्त. आणि लास्टला मी सिनेमॅटिक ऍड करेल व्लॉग मध्ये पण, ते पण एन्जॉय करा आणि कमेंट मध्ये सांगा सिनेमॅटिक कसं झाला काय नाही ते. ओके. तर गाईज, आज संकट चतुर्थी आहे, तर सगळ्यात पहिले हे घरी केलेले मोदक आहेत, जे की आहे साखरेचे. आणि हे जे आहेत हे आहे पेढ्याचे मोदक आणि हे आहे पेढा प्रसादाला आणि हे देवाला नैवेद्य, जे की आम्ही रोजच धरता. आणि हे आहे दही पंचांग. ओके, पंचांग म्हणा काय तर.
पंचांग.
हा, पंचामृत म्हणा. आणि हे आहे आरतीचं ताट आणि हे टाळ वाजवायचे गाईज आरतीच्या वेळेस. झालं, चला स्टार्ट.
लाईट का? हा गाईज, फॅन बंद करायचा होता कारण की दिवा लावला. आता मला जे राळ राळ असते बघा, राळ कोळसा इस्तू, हा ते आणायचं आहे. शिवांश बेबी, वा इकडे, वाव इकडे की, वाव गाईज लुक बघायचा आहे का? कुठे चालली? गेलं पळालं.
काय जादू काय.
बघा इस्तू रेडी, तर राळ बाळायची आहे. ओके, तुमच्या इथं बाळतात का अशी राळ? सांगा कमेंट मध्ये. शिवांश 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 इकडे ना बेबी, तुला एक आहे ना इकडे. वाव, याला लई नाद आहे गाईज याचा. बघू इकडे बघ, इकडे हाय का? हाय शेवटीच लागला बघू इकडे लागला. हा. इकडे बघ मागं. हा खा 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 ना. शोभतो बरा पुरी चरणी आवरिया जय देव जय देव जय देव देव भोजनामा प्रभु आवा करुणी अज्ञान सकल परस्मै नारायण. आरती संपली. आरती देतो तुम्हाला इकडे. आरती, वाटीची आरती, आरती देतो. दिसली गायची. ठीक आहे, इकडे शुभ्र तिकडे अर्धा इकडे.
बस इथं.
जमलं, ओके ओके.
बस इथं. धर उजवा.
प्रसाद प्रसाद खाय.
असं धर, खाऊ नको हा, धर असं धर.
खाऊ नको, फुलं आहे ते खाशील.
टाकू नको हा, इथंच थांब.
खाशील. असं बसलं.
थांब आताच टाकू नको हा, मी
वाव टिक्का वाव. आहे काय झालं? काय झालं?
थांबा थांबा.
मला आलं.
हा. काय
हा.
थांबा शिव, सांडू नको, सांडू नको.
भेटला आपल्याला.
थांब.
अरे.
आताच नाही, आताच नाही. उभं टाक बरं, उभं टाक.
म्हणलं नाही तर जास्तच करते पोरग.
थांब थांब, आताच नाही, आताच नाही. थांब.
अरे.
थांबा पिल्लू.
पागल आहे.
शिव, इकडे.
त्यांना देवाला नेऊन टाकते या दोघींना. काय लावलं ते?
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. एक, दोन, तीन, चार, गणपतीचा जय जयकार. पाय पडे.
टाक, जे टाक, जे जे टाक.
तिकडं कोण घेऊन जा म्हणलं रे.
ह्याच्यावर टाक, ह्याच्यावर बाप्पा टाक. हा, जे कर, चल इथे.
Very good.
इथे मग इथे.
व्हेरी गुड. जे कर, जे कर.
ये इथं बस.
सुखी ठेव आधी माऊला, आधी माऊला सुखी ठेव म्हण. अजून अजून बेबीला, बेबीला सुखी ठेव म्हण. आरती की शिवा, आधी माऊला आरती दे की, आरती दे की आधी माऊला. हा हा हा, दे की. हा. वा.
चल, बस झालं, बंद कर मला एकदा, बस झालं.
किती कोणाची आहे का नक्की माझी? प्रसाद, प्रसाद राहिला दीदी. आपल्याला या चंद्राची पूजा करायची असते, त्याच्यानंतर बाकी सगळं, त्याच्यानंतर बाकी सगळं. ओके, चला, दे माझ्याकडे एक ताट दे. हम जाएंगे खाली हाथ एकदम ऐसा ऐसा. चल जे वर चल, ते चल, ते चल वर. तिकडून जायचं ना काय नवीन याच्यातून तिकडून जायचं ना. चलो. वर असते अंधार. तर झाला तेवढा पाऊस पडायला गाईज. वा शिव, शिव इकडे. गाईज, पाऊस पडायला थांबाय म्हणे मला टॉर्च ऑन करते. तर गाईज, पाऊस पडायला थोडे थोडे टिपके आली, टिपके टिपके. तुळस, वेर is तुळस? दिसले काय? हे बेबी, बेबी. बघते ग, गरमी रे तुला पोरा. थंडी वाजायली बा. इथं बस इकडं.
काय आलं? अरे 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 अरे. हा, Camera, where is the camera? पडशील रे खाली. ए चिमटी, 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 इकडे येतो. चिमटी नाटो दात. चिमटी, खाली बघ ना काय आहे, पडशील ना. ऐ ना. अरे कसं करू याला? हा होय तसं रे. ए चिमड्या. पडते बाई पोरगा. हो इकडे, हे बघ, इथं बस, इथं बस, इकडे ये, इथं बस, इथं बस, बस इथं खाली बस. मोदक देते मामा आता. बस खाली, खाली बस. अरे खाली बस रे, पडशील ना तिकडं. कुठे? अरे कुठे आहे? आलं नाही चंदा मामा आता. कुठं आहे? नाव आहे ते चंदा मामा. लाईट होय पागलास का? पूजा झाली. अगं तुला कुठे घेतला कॅमेरा? बघ की, पागल आहे का? फायनली गाईज, पूजा झाली आता. So thank you so much for watching. भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये. तोपर्यंत सबस्क्राईब करा, सबस्क्राईब काय झालं?
जय करा.
जय कर. चल, जय म्हण की गणपती बाप्पा. अरे बस की. मावच्या पड, मावच्या, मावच्या.
सुखी ठेव.
वाव, सुखी ठेव, सुखी ठेव.
चला, जेवण करा ना.
शिवमन, गणपती बाप्पा
मोरया.
म्हण की रे, गणपती बाप्पा मोरया म्हणा. शिव, शिव इकडे. गणपती बाप्पा मोरया म्हणा. म्हण की. बाप पडायला बाई. लोटांगण घाल, लोटांगण. असं लांब चढको.
आरती घ्या, आरती घ्या, आरती.
प्रसाद, प्रसाद राहिला काय?
हा पेढा कोण कोण पाच पेढा होते.
मी ना खाला, आण चल.
आरती घ्या, हा आरती घ्या, आरती.
घेतलं, काढलं, सगळं काढलं. आरती घेताना काढले, सगळं काढलं. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया. आधी तू की बा. पावन हरी जगद्गुरु पिता. आम्हाला नको पेढा, आवडना मला. हो guys, thank you so much for watching. भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये. तोपर्यंत सबस्क्राईब करा. Okay, bye.